एकशे तीन एकर काय तर टार्गेट. पापाना काय रे लय चिकोला. काल कुठे गेलता?
काल शाळेत गेलता पेपर द्यायला.
हा काढा गाडी आणा गेलता पिकअप आणा.
आणलं की ओरिजिनल आणलं.
आज कुठे जायचे मग?
आज कामाला.
कामाला.
हम्म.
बॉल टू नाही का येणार का? पेपरला माणसं एवढे पेपरला चालला हे. आम्ही आज लय माणसं कमी आहो आज. आज आठ नऊ माणसं आम्ही कामाला चालला आता. पुढे माणसं बसले हो.
नमस्कार, निघालो सोयाबीन काढायला.
पुढे बसले जाऊन, पुढे बसले जाऊन बघितल्या म्हणे. कुठं जायचंय?
गौड.
गौरला लांब जायचंय की मग?
हम्म. लांब जायचं.
हम्म चला मग. आता उशिरा उशिरा जरा उद्या उशिरा चालू झाला जरा. भाऊ जातो मग आम्ही. टाटा करा असं मग जाऊ दे. नात करते दोन्ही असारी सोन्याची आपले जोडी लय भारी. हा आतंकवादी डोके डोके आहे डोके डोके जा सोन्या.
हम्म.
लांब आहे अजून जायचं ना? किती लांब आहे अजून?
अजून दहा बारा किलोमीटर.
दहा बारा किलोमीटर अजून टाइम लागतो जायला.
हम्म.
इथं बघायचं, इथं इथं मध्ये बघ बर. हा गिरीश मारा टाईट पाहिजे. गिरीश मारा ठेवला मित्रांनो. काय करायचं चालू आहे?
आ, ही
गिरीश मारा चालू आहे का? कोणचं गाव आहे?
डोळा.
तडोळा. हो का? हे ट्रॅक्टरसाठी सुप्रसिद्ध असं गाव आहे. थांबला राव गिरीश बिरीश मारून घेऊ मला सोयाबीन सवड बी नाही. चल बस. शेठ, ओ शेठ उतरा. अण्णा आप तो विलन दिखता अण्णा. नाही
आलो आता पाच एकर काढून जायचे माघारी.
पाच एकर काढून जायचं का? दमाना दमाना.
लय लांब आलेलो आम्ही.
कुठं कुठं आला? गौरला.
अं, आपलं गौल वागुलच्या मुरी.
होय. आज किती होते मग? कमी होत निघते आज, कमी माणसं हो की.
होईल होईल लवकर होईल. आज आहो गाडी आला.
आऊ थोड्या काही.
हम्म.
हम्म हम्म
पाच एकर हात काढायचे आणि जायचंय.
जायचं का?
हम्म. बघू आता दुसरा व्हिडिओ.
हम्म ए चला जेवण करायचं नाही का?
लाईक करा, फॉलो करा.
चला तिकडे फड प्लॉट बघून येऊ. चला आधी कसं कसं नियोजन आहे ते प्लॉट बघून येऊ आधी. चिखल बिकल असला तर आर तर आला बघा आता प्लॉटवर. काय नियोजन लागायचं काय गॅरंटी दिसणार. चिखल आहे चिखल. हा दाखवतो तुम्हाला, तुम्हाला लाईव्ह दाखव. ए काय आहे पापाना काय रे? लय चिखल आहे का? हेतक्या लांब येऊन लय अवघड आहे की. तुम्ही या इकडे, तुम्ही या.
बघा, माझं मत ऐका तुम्ही हो. आमच्या जर खोटं बोललं तर आमच्या रक्तात नाही हो. बघा, हे सगळ्या दुमाटाचा तुकडा आहे हो. ह्या चिखल आहे, खाली तीन तुकडे आहेत, पण खालच्यात मग वापसा कसा?
कसा नाही
तुम्ही सांगा बघा.
पाणी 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 वाहिलेला पाणी परत बदा.
हे तुम्ही कॅमेरा चोरी बघू शकता, उतार कसा आहे ते.
बघा ही.
उतार आहे का ना हो?
हा उतार आहे.
लवण आहे का नाही खाली बघा.
तो तिकडे गेले माणसं. इतक्या लांब येऊन अवघड आहे बा ही. फसवा फसवी फसवा फसवी धंदा दिसायला सगळ्या शेतकऱ्याचा लय अवघड आहे. ठरते का नाही काय माहिती आता काढायचं.
आय, अंगोळा, बाटी खायला का काय?
मग हम्म
तिथं जायला असंच पाणी, मग तिथं जाऊन आलो. नंतर ते कॅन्सल.
हम्म असलं जे जिंदगीमध्ये बी काढा नाही बघा एक बी तुकडा अजून <laughs> काढलेलं नाही. इतक्या गुत्त्या काढले. एकशे तीन एकर काय तर टार्गेट केले, पण ही असलं ना हा कधी काढायला. हे राहणं चिखल बी आहे थोडा इकडं. हा लवण आहे, लवणामुळेच आहे. असं काय कॅन्सलच होते काय?
काय
याची माय माग तर हिथं जागा करत बसला ही.
मागं जायचो आपण, म्हातारे माणसं असतो आपण. पोरगी खेळणार मग रे. चार चार पाच पाच लेकराचे बाप असतो तुम्ही. काय इथं गाडी चालवा ना मला इथं काय सांगायचं तुम्हाला.
शब्द आहे ना तुला
एक तर गाडी बघा अजून नाका फुलं फुलं बोलता मला अजून अजून नाका फुलं फुलं बोल
गाडी चालवा ना गेले बघा, चौघ चौघ जण बसले बघा, चौघ चौघ जण. आता जाता जाताना इकडे कामावर येताना मागं बसला होता आम्ही. आम्हाला बसू द्या म्हणलं पुढे तर बघा ही ही माणूस मनुष्य आणि बघा ही एक मनुष्य जाताना बी येताना पुढे बसले बघा.
जाताना बी येताना मोर
असलं नियोजन. आम्ही दोन तीन ठिकाणी जाऊन प्लॉट बघून आलो. चिखल होता घाण होता म्हणून निघून आलो बाजूला. मग आता तीन निघायचो पुढे बघायला जात आहेत माणसे. असले निर्लज्ज माणसं आहेत काही.
काय राव, असलं नसतं पाच आम्ही येडतोय म्हणायचं यायची.
जागेसाठी जागेसाठी बसते तर लय अवघड आहे.
काय हो, गाडी गेर टाकायला काय टाकायला मा मागं जाऊन बसायचं.
एका सीझन मध्ये.
किती काढलं मग आज? नाही काढाय.
हा हा दीड हजार काय काढलं?
हम्म दीड एकर.
दीड. हम्म.
व्हिडिओ दाखवता आला नाही. आम्ही बसला होता पिकअप मध्ये बघा, दोघं जण बाहेर जेवायला माणसं. आज पट्टा पडलाय हो. आज एंड झाला सगळा एंड. आता हिशोब कधी करायचा आहे मुकदम?
आ- आता घरी गेल्यावर लगेच. हा.
लगीन आहे उद्या, उद्या करू. आता काय आता अंधार पडतंय.
नाही, आता काढायला.
तर उद्या हिशोब होणार आहे.
हम्म.
किती आम्ही कमीत कमी शंभर एकर क्रॉस केलेला आहे. शंभर एकर एकशे पाच एकर काहीतरी झाले. आता हिशोब करायचा आहे. हिशोब करून तुम्हाला दाखवतो पुन्हा किती पैसे आलेत काय नाही किती आहे ती सगळं. तर कष्ट केले असल्यामुळं जरा तेव्हा पैसे घ्यायची मजाच वेगळी असते होय.
हा.
ह्यानंतर लय कष्ट केले, शाळा सोडून कष्ट केलेला आहे. <laughs> सोनू बोलते आणि सबको बोलते आहे.
हा.
तर भेटू आता डायरेक्ट हिशोबालाच. हम्म.